नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूप मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहोत. डिसेंबरमध्ये कापसाच्या भावात जी तेजी आली होती ती अचानक थांबलीच कशी? नऊ हजारांची आशा असताना भाव पुन्हा खाली का आले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. पण त्याआधी जर आपण Krishi Saathi वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाची ठरणार आहे. चला सुरू करूया. एक जुनी म्हण आहे बघा, पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर दाद कुणाकडे मागावी? आज आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था खरं तर काहीशी अशीच झाली आहे, नाही का? आधी तर निसर्गाचा फटका बसला आणि आता जेव्हा बाजारात चार पैसे जास्त मिळतील अशी आशा निर्माण झाली, तेव्हा बाजाराच्याच काही समीकरणांनी शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरलं. ही भावना आज अनेक शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि ती का आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला थोडंसं मागे जाऊया. आठवतोय का डिसेंबरचा शेवटचा आठवडा? बाजारात एक चांगला उत्साह संचारला होता. कापसाचे भाव हळूहळू का होईना पण वर चढायला लागले होते. आणि जानेवारीच्या सुरुवातीला तर काय, बाजाराने अक्षरशः उसळी घेतली. बघता बघता क्विंटल मागे जवळपास सातशे ते आठशे रुपयांची वाढ झाली. शेतकऱ्यांच्या मनात एक नवी उमेद जागी झाली होती. आता वाटत होतं की भाव नक्कीच नऊ हजारांचा टप्पा गाठणार. आणि याच काळात अनेक बाजार समित्यांमध्ये कापसाला तब्बल आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळत होता. काही शेतकऱ्यांनी याच संधीचं सोनं केलं आणि आपला कापूस विकून चांगला नफाही मिळवला. पण ज्यांनी कापूस साठवून ठेवला होता त्यांच्या अपेक्षा साहजिकच आणखी वाढल्या होत्या. त्यांना वाटत होतं की अजून थोडं थांबलं तर यापेक्षाही चांगला भाव आपल्याला नक्की मिळेल. सगळं काही अगदी अपेक्षेप्रमाणे घडत होतं. पण मग झालं असं की पंधरा जानेवारीनंतर अचानक सगळं चित्रच पालटलं. जसं काही वेगाने धावणाऱ्या गाडीला कोणीतरी अचानक जोरदार ब्रेक लावावा, अगदी तसंच झालं. कापसाच्या भावाची जी तेजी होती ती एकाएकी अक्षरशः थांबली. बाजारात एक प्रकारची शांतता पसरली आणि शेतकऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला की हे नेमकं काय झालं? जे भाव वर जात होते ते स्थिर झाले आणि उलट थोडे खाली यायला लागले. आणि आजची परिस्थिती काय आहे? तर भाव पुन्हा थोडे खाली आले आहेत. गावखेड्यातले जे स्थानिक व्यापारी आहेत ते आता साधारणपणे सात हजार आठशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल या दराने कापूस खरेदी करत आहेत. म्हणजे जी आशा नऊ हजारांपर्यंत पोचली होती ती आता आठ हजारांच्या आसपास येऊन थांबली आहे. तेजीचा तो सगळा सिलसिला पूर्णपणे थांबला आहे. तर मग तोच मूळ प्रश्न की कापसाच्या या वाढत्या भावावर हा ब्रेक नेमका लावला कोणी आणि का लावला? बाजारात असं अचानक काय घडलं की तेजीची ही गाडी रुळावरूनच उतरली? हे एक कोडं आहे जे प्रत्येक शेतकऱ्याला समजून घ्यायचे आहे, जेणेकरून भविष्यात आपण योग्य निर्णय घेऊ शकू. चला तर मग या रहस्याच्या मुळाशी जाऊया आणि शोधून काढूया की यामागे नेमकं कोण आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या, या संपूर्ण कहाणीच्या केंद्रस्थानी एकच नाव आहे आणि ते म्हणजे C C I, म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया किंवा भारतीय कापूस महामंडळ.
आता ही सरकारची अधिकृत संस्था आहे. तिचं काम काय? तर शेतकऱ्यांकडून हमीभावाने कापूस खरेदी करणं आणि देशाचा कापूस साठा सांभाळणं. जेव्हा बाजारातले भाव हमीभावापेक्षा कमी होतात, तेव्हा C C I बाजारात उतरते आणि शेतकऱ्यांना एक प्रकारे आधार देते. आता या प्रकरणातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी सी सी आयने शेतकऱ्यांकडून किती कापूस खरेदी केला असेल, काही अंदाज? तर आकडा आहे तब्बल ब्याऐंशी लाख गाठी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, ब्याऐंशी लाख गाठींचा प्रचंड मोठा साठा सी सी आयकडे जमा झाला होता. आणि हाच प्रचंड साठा या संपूर्ण समीकरणाचा, या संपूर्ण खेळाचा कणा आहे. आणि मग आली ती तारीख, पंधरा जानेवारी. याच दिवशी सी सी आयने घोषणा केली की त्यांनी खरेदी केलेला हा जो ब्याऐंशी लाख गाठींचा साठा आहे ना, तो ते आता खुल्या बाजारात विकायला काढणार आहेत. आता सी सी आयने हे जरी स्पष्ट केलं की ते बाजारभावापेक्षा कमी दराने कापूस विकणार नाहीत किंवा भाव पाडणार नाहीत, तरी केवळ एवढा मोठा साठा बाजारात येणार या एका बातमीनेच बाजाराचा सगळा मूड बदलून टाकला. व्यापाऱ्यांनी लगेच सावध पवित्रा घेतला आणि भावातली तेजी पूर्णपणे थांबली. आता इथेच तर खरा आणि सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. एकीकडे शेतकरी नऊ हजार रुपयांच्या भावाची वाट बघतोय, बाजारात तेजीचं वातावरण आहे, मग अशा मोक्याच्या वेळी सरकारने आपला साठा विकण्याची घोषणा का केली? विचार करा, जर सरकारने फक्त एक महिना थांबायचा निर्णय घेतला असता तर कदाचित शेतकऱ्यांना नऊ हजारांचा भाव मिळाला असता. मग सरकारने असं का केलं? यामागे सरकारची नेमकी रणनीती काय होती? तर सूत्रांच्या माहितीनुसार यामागे एक पद्धतशीर चार टप्प्यांची सरकारी रणनीती दिसते. बघा, पहिला टप्पा, सी सी आयने शेतकऱ्यांकडून हमीभावाने प्रचंड कापूस खरेदी केला. दुसरा टप्पा, सरकारने कापसाच्या आयातीवर अकरा टक्के शुल्क लावले. त्यामुळे काय झालं? बाहेरून येणारा कापूस महाग झाला आणि आपल्या देशातल्या कापसाचे भाव वाढू लागले. तिसरा टप्पा, बाजारातले भाव हळूहळू सरकारने खरेदी केलेल्या भावाच्या वर जाऊ लागले, म्हणजे साधारण आठ हजारांच्या जवळ पोचले. आणि मग आला चौथा टप्पा, जेव्हा भाव योग्य पातळीवर आले तेव्हा सी सी आयने आपला साठा विकून नफा कमावण्याची आणि आपली गुंतवणूक सुरक्षित करण्याची तयारी सुरू केली. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. सरकारने जो अकरा टक्के आयात कर लावला होता तो फक्त शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नव्हता, तर तो सरकारच्या स्वतःच्या फायद्यासाठी जास्त होता. का? कारण सरकारने जो ब्याऐंशी लाख गाठी कापूस खरेदी केला होता तो तोट्यात विकला जाऊ नये यासाठी बाजारातले भाव एका विशिष्ट पातळीपर्यंत वाढवणं गरजेचं होतं आणि तेच या आयात शुल्काने साधलं. त्यामुळे सरकारचं मुख्य उद्दिष्ट हे आपलं आर्थिक नुकसान टाळणं आणि खरेदी केलेल्या मालाची फायदेशीर विक्री करणंही होतं, हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे बघा, बाजारात एकाच वेळी दोन वेगवेगळ्या अपेक्षा होत्या. एका बाजूला होता आपला शेतकरी, ज्याला वाटत होतं की भाव नऊ हजार किंवा त्याहून जास्त व्हावेत, आणि दुसऱ्या बाजूला होतं सरकार, ज्याला आपला ब्याऐंशी लाख गाठींचा साठा साधारण आठ हजार रुपयांच्या आसपास विकून आपली गुंतवणूक सुरक्षित करायची होती. आणि या दोन वेगवेगळ्या ध्येयांमुळेच बाजाराला अचानक ब्रेक लागला. चला मग आता बघूया की सध्या बाजारात नक्की काय परिस्थिती आहे, काय भाव चालू आहेत.
अठ्ठावीस एकोणतीस जानेवारीच्या आकडेवारीनुसार सिंधी म्हणजे सेलू इथे सर्वाधिक म्हणजे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव आहे. हिंगणघाटमध्ये आठ हजार तीनशे पन्नास, अकोल्यात आठ हजार दोनशे, मानवतमध्ये आठ हजार एकशे पन्नास, अमरावतीत आठ हजार शंभर आणि पारशिवनी इथे आठ हजार एकशे नव्वद रुपये असा भाव मिळतोय. हे आकडे आपल्याला सध्याची परिस्थिती स्पष्टपणे दाखवतायत. तर मग ह्या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकायचं? आपल्यासाठी याचा अर्थ काय? सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, सध्याच्या दरांपेक्षा खूप मोठी भाववाढ होण्याची शक्यता आता कमी आहे. का? कारण जोपर्यंत सीसीआयचा तो ब्याऐंशी लाख गाठींचा साठा बाजारात आहे तोपर्यंत भाव एका मर्यादेतच राहतील. दुसरं, सीसीआयचा हा साठा बाजारावर नियंत्रण ठेवेल. आणि तिसरं, सध्या मिळणारा आठ हजारांच्या आसपासचा दर हा फायदेशीर आहे. त्यामुळे या दरात कापूस विकण्याचा विचार करायला हरकत नाही. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळीच योग्य निर्णय घेणं महत्त्वाचे आहे.
आता हे सगळं चित्र आपल्या डोळ्यासमोर अगदी स्पष्ट आहे. सरकारची रणनीती काय आहे, बाजाराची दिशा काय असू शकते याचा अंदाज आपल्याला आलेला आहे. तर आता खरा प्रश्न तुमच्यासाठी आहे की ही सर्व माहिती लक्षात घेता सध्याच्या दरात कापूस विकणे हाच आपल्यासाठी सर्वात शहाणपणाचा निर्णय ठरेल का, याचा विचार प्रत्येकाने आपापल्या आर्थिक गरजेनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार करायचा आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुमचा निर्णय काय असेल? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या अनुभवाचा, तुमच्या विचारांचा इतरांनाही नक्कीच फायदा होईल. आणि हो, कापूस बाजाराचं असं सखोल आणि सोप्या भाषेतलं विश्लेषण पुढेही पाहण्यासाठी आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.